श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्याची माती झालेली आहे, तर प्रत्यक्षात अनेक कारणं असू शकतात. ज्याप्रमाणे नेहमी तुम्ही कोणाच्या तरी धाकात राहत असाल, ज्याप्रमाणे तुम्ही तुमची स्वतःची वेगळी ओळख निर्माण करता आले पाहिजे. आपण काय करतो, सतत चिंतेमध्ये राहतो, परंतु काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता आणि काळजी करून बघा प्रत्यक्षपणे तुम्ही तुमच्या आजारपणामध्ये तुम्ही स्वतःला बघा प्रत्यक्षपणे सावरलं पाहिजे. कारण आपली ज्याप्रमाणे आयुष्याची माती होत असते, म्हणजेच काय, तो लोकांच्या दृष्टीने आपली माती झालेली आहे, परंतु त्याच मातीपासून आपल्याला मूर्ती घडवायची. म्हणजेच काय, ज्याप्रमाणे व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करत असते, बरोबर की नाही? प्रत्येक व्यक्तीला व्यसन हे लागलेलं असतं. लहान लहान मुलं, लहान लहान मुलींपासून प्रत्यक्षात आता जर पाहायला गेलं तर वयोवृद्धांपर्यंत व्यसन लागलेलं आहे, कारण कलियुग आहे. ज्याप्रमाणे व्यसनापासून आपला देह हा बाजूला सरला पाहिजे, त्यापासून शरीराला का धोका आहे, का मानसिक ताण निर्माण झालेला आहे, का आर्थिक परिस्थिती ओढावलेली आहे? कारण बघा प्रत्यक्षात आपण जेवढी प्रयत्न, जेवढे कष्ट करत आहोत, तेवढे सर्व पैसे आपले बघा त्या व्यसनामध्ये जात आहेत. मग शेवटी आयुष्याची मातीच ना. त्यामुळे जे आपण करत असलेले व्यसन, त्या व्यसनामुळे होणारा शरीरावर प्रभाव, बरोबर आहे की नाही? शेवटी शरीराला सुद्धा त्रास आणि मग मानसिक ताणतणाव, त्यामध्ये बघा होणारा रोग, होणारे आजार, मग आपल्या शरीर साथ देत नाही, सर्व पैसा खर्च गेलेला आहे. मग शेवटी काय कमावलं?
बरोबर की नाही? आपण स्वतःहून आपल्या पायावर धोंडा मारत असतो. म्हणून कधी पण मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका, कधी स्वतःला कमी लेखू नका हो. आपला आत्मविश्वास वाढवत राहा. आत्मविश्वास जर कमी होत असेल, कमी झाला तर तुम्ही बघा चार चौघांमध्ये किंवा जिथे तुमचे मित्र असतील त्यामध्ये तुम्ही बोलू शकत नाही किंवा एखाद्या वेळी बघा तुम्ही आत्मविश्वासाने तिथे उभे राहू शकत नाही. कारण आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे पडते. आळस हा प्रत्येकाला येत असतो, परंतु त्या दृष्टीने जर आपण पाहायला गेलो ना तर आळस हा माणसाचा शत्रू आहे. आपण बघा शाळेमध्ये असल्यापासून आपण त्या ब्लॅकबोर्डवर बघा प्रत्यक्षपणे पाहत आलेलो आहोत, लिहित आलेलो आहोत सुविचार म्हणून, परंतु आयुष्यामध्ये आपल्या अंगी हा आळसपणच भरलेला आहे. आळस झटकून आपण प्रत्यक्षपणे कार्य करणं गरजेचं आहे. आयुष्यात पुढे जर जायचं असेल तर आळसाला मागे टाकणं बघा प्रत्यक्षात आपलं कर्तव्य आहे. घरातील खाजगी गोष्टी कधीच कोणाला सांगू नका हो, नाहीतर लोक काय करत असतात, ऐकतात आणि पाठीमागून बघा तुमचीच मस्करी करतात. मग वेळ प्रसंगी बघा प्रत्यक्षात आपल्याला ती लोकंसुद्धा हसण्यासाठीच उभे राहत असतात. म्हणून कोणालाही नीट पारखल्याशिवाय जवळ करू नका. लोकांवर ठेवलेला अंधविश्वास तुम्हाला अडचणीत आणू शकतो. ज्यावेळी बाहेरची लोकं येतात आपल्या दरवाजाजवळ बघा कोणीतरी बाहेरची व्यक्ती येते, ती व्यक्ती सांगत असते, आपण त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो. आता त्या व्यक्तीने प्रत्यक्षात जे काही सांगितलेलं आहे त्यांच्यावर आपण जर विश्वास ठेवला तर बघा प्रत्यक्षात अशी नाही आहे की प्रत्येक वेळेला चांगलं होईल, कारण कलियुग आहे. कारण मनुष्यदेह वाईट नाही आहे, परंतु त्यात ज्या जो देह सांगायला आलेला आहे त्याची कर्म पाहून घेतली पाहिजेत, पाहिली पाहिजेत, बरोबर की नाही? माणूस ओळखायला शिकलं पाहिजे. आणि प्रत्यक्षात आपण बघा एखाद्या व्यक्तीला जबाबदारी दिली की जबाबदारी त्या व्यक्तीने पार पाडली पाहिजे. आपण सुद्धा आपल्यावर जर कोणी जिम्मेदारी दिली, जबाबदारी दिली तर आपल्याला सुद्धा प्रत्यक्षात जबाबदारी घेणं आहे, जबाबदारी पार पाडणं आहे. सतत आपण तक्रार करत असतो. एखाद्या वेळी कोणी काही बोललं की आपण लगेच रडत असतो, ते कोणालाही आवडत नाही ना. मग त्यामुळे काय होतं की आपल्यामध्ये नकारात्मक विचार येत असतात. तुमच्या आजूबाजूचं वातावरण कसं आहे, नकारात्मक असेल तर सकारात्मकमध्ये कसा बदल होईल. पटकन आपण लगेच विश्वास ठेवतो, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. समर्थ म्हणाले विश्वासघात होऊ शकतो, कारण कलियुग आहे. विनाकारण स्तुती करणारे लोकसुद्धा बघा जवळीक दाखवतात आणि आपले हेतू ओळखून आपले नुकसान करून निघून जातात. म्हणून तारुण्य बघा आपलं परतून येत नाहीये, आपलं बालपण परत येणार नाहीये. सगळ्या गोष्टीचा आपण आनंद घेतला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आपण कुठलेही आपल्या हातून चुकीची कर्म होणार नाही यासाठी आपण सावध असणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे बघा आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची आहे, ती जर आपल्याला फुकट मिळत असेल तर आपण बघा किती लाईनमध्ये उभं राहावं लागत असेल तरी आपण तिथे राहतो. परंतु जिथे पैसे भरून जायचे तिथे फक्त आपण काय करणार, पाहणार आणि तिथून निघून जाणार. कारण बघा जी चांगली गोष्ट आहे ती नक्कीच घेणं आहे, परंतु वाईट गोष्ट घेण्यासाठी बघा प्रत्यक्ष तिथे उभे सुद्धा राहू नका. कारण काय असतं, जसं आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तींचा जास्त काळ शोक करत बसलं की लोकंसुद्धा ओळखतात की ज्यावेळी जवळ होती व्यक्ती त्यावेळी पाणीसुद्धा विचारलं नाही, आता जाऊन उपयोग काय, रडत बसून शोक करून उपयोग काय. म्हणून विचार करा, आपणही काळासोबत वेळेसोबत चालायला हवं. म्हणून आपल्याजवळ जे आहे ना ते उत्तम प्रकारे जपलं पाहिजे. ज्याप्रमाणे कोणा कोणत्या लोकांच्या नादी लागलं पाहिजे, कोणत्या लोकांच्या नादी न लागलेलं बरं. मग त्यासाठी आपला वेळ वाया घालवू नका, बरोबर की नाही. रागात उचललेलं पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेनेच घेऊन जातं. म्हणून आपलं डोकं शांत ठेवा, केव्हाही आपलं मन स्थिर ठेवा, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होणार नाही. ज्याप्रमाणे अनेक कारणं आहेत, आपण कारणं पाहतो, वाचतो, परंतु आयुष्यामध्ये ती स्वतःहून पाहत नाही.
म्हणून बाहेर पडा, नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा, रिस्क घेत घ्या आणि रिस्क घेतल्याशिवाय मोठे यश केव्हाही मिळणार नाही आहे. म्हणून प्रत्येक गोष्टी आपल्यासाठीच प्राप्त करून दिलेल्या आहे. म्हणून पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. ज्याप्रमाणे आपण बघा एखादं कार्य करत असतो एखाद्या ऑफिसमध्ये किंवा एखाद्या कंपनीमध्ये, जेवढं आपल्याला काम दिलेलं आहे तेवढं आपण काम केलं तरी त्याचा मोबदला, त्याचा पगार आपल्याला मिळत असतो. परंतु आपल्याला दिलेलं जे टार्गेट जर कंप्लीट केलं नाही तर बघा आपल्या त्यातला पगारसुद्धा कमी होतो. म्हणून स्वतःला गरजेपेक्षा अधिक महत्त्व देऊ नका, कारण स्वतःला गरजेपेक्षा जास्त जर आपण महत्त्व दिलं ना तर आपल्यामधला अहंकार आपल्याला बघा पूर्णपणे खाऊन टाकतो. म्हणजे काय, अहंकार संपूर्णपणे आपल्याला पाहायला मिळतं. तर आपल्याला अहंकार गर्वामध्ये राहायचं नाही आहे, बरोबर ना. म्हणून माणसं ओळखा आणि ज्याप्रमाणे आपल्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या. आपला देह कुठे अडकलेला आहे, आपल्या देहाला कशा प्रकारे प्रयत्न करता आलं पाहिजे हे जर आपण पाहिलं तर नक्कीच आपल्या येणाऱ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींचा सामना आपण नक्कीच करू शकतो. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्याची माती होण्यापेक्षा ना त्या मातीपासून नक्कीच मूर्ती आपल्या हातून घडेल एवढी मात्र जाणीव आपल्यामध्ये असली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.